बनावट मद्याच्या कारखान्यावर एलसीबी पथकाची धडक कारवाई. बनावट दारूसह गांजाचा मोठा साठा हस्तगत. तब्बल दीडशे गोण्यांमध्ये ganja आलाय मिळून. ऐवजाची किंमत कोट्यावधींच्या घरात. एस पी श्रीकांत धिवरे. dhule शहरातील वाडीभोकर परिसरात एलसीबीने दुपारी एका घरावर धाड टाकीत बनावट मद्याच्या कारखान्यावर कारवाई केली. या कारवाईत बनावट दारूसह गांजाचा मोठा साठा हस्तगत करण्यात आला असून एका संशयिताला ताब्यात घेतलाय. dhule शहरालगत असलेल्या वाडीभोकर परिसरात नाल्याकिनारी बनावट मद्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर पथकाने लागलीच सदर मद्याच्या कारखान्यावर छापा टाकला. यावेळी तिथे मद्य बनविण्यासाठी आवश्यक असलेली स्पिरिट मिळून आली. सुमारे दोनशे लिटर स्पिरिटचा साठा पोलिसांच्या हाती लागलाय. शिवाय बनावट मद्याचे सात खोकेही आढळलेत. यासह रिकाम्या बाटल्या, बूच मिळून आलेत. तसेच पोलिसांनी सदर ठिकाणाची झाडाझडती घेतली असता जवळपास दीडशे गोण्यांमध्ये ganja मिळून आलाय. या ठिकाणाहून बनावट मद्यासह गांजाची विल्हेवाट सुरू होती. जप्त केलेल्या या ऐवजाची किंमत कोट्यावधीच्या घरात असल्याची माहिती एस पी श्रीकांत धिवरे यांनी सांगितली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कारवाईस्थळी भेट देऊन कारवाईचा आढावा घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.